नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर तालुक्यातील चोरंबा गट ग्रामपंचायतमध्ये मधील मौजे देशमुखवाडी, सायलवाडी, खंडेश्वर नगर या गावांमध्ये छोट्या छोट्या कामांसाठी चोरंबा ग्रामपंचायतमधून पैशाची मागणी केली जाते असे आरोप माननीय आमदार जवळगावकरांना थेट जनतेने केलेले आहेत. ते सांगत असताना माधवराव पाटील जवळगावकर यांनी त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये समाधान केलं, काही जणांना ताकीदही दिलेली आहे. आपण जाऊन घेऊन येऊया लोकांच्या भावना.
फक्त ते रस्त्याची अडचण आम्हाला सोडवा, बाकी काही काळजी करायची नाही.
तुम्हाला सांगतो, त्याची मंजुरीची उद्या परवा ऑर्डर येईल, त्या ऑर्डरच तुम्हाला देतो आणि लगेच टेंडर लावायला होतो. असं नाही की तुम्हाला उगाच अपेक्षा दाखवून उद्या निवडणूक राहून ते विषय नाही बाबा. ते उद्याचं उद्याचं काय करायचं तुमच्या हातात आहे, ते मी बोलणार नाही.
आता विश्वासच राहिलेला नाही जनतेत साहेब. नाही, 100% तुम्ही काम केलं आणि एकही पूल इकडे तिकडे जाणार नाही.
मी काय त्याच्यात आलोय नाही. त्याच्यासाठी आलोय नाही.
तिन्ही खेड्यातल्या.
फक्त मी आणि हे माझी चूक मान्य करतो की मला आत्मविश्वास, मी जर लोकसभेच्या आधी आले तर तुम्ही मंडळी माझं ऐकत होतं हे मला माहिती.
झालं आपल्या मंदिरामध्ये तुम्ही म्हणले थांबा म्हणले, मग आम्ही थांबलो.
कारण काय शेवटी
विश्वास नाही ना, ज्यांच्यावर विश्वास आहे त्यांच्यावर विश्वास राहतो.
तुमचा हक्क आहे, अधिकार आहे, हक्क आहे. आणि आता कोण जे म्हणले
नाही, माईक नाही.
नाही, बोल बोल.
असं आहे, खाली हे रोडचं झालं ना, जसं आम्ही बहिष्काराला एकी दाखवलो तसं तुम्ही बघसाल की मतदानाला पण आम्ही एकी दाखवलो. तुमच्यासाठी 100% आम्ही सगळे कार्यकर्ते होऊन जे बी कोणी फिसकत बी असेल त्याला आम्ही रस्त्यावर आणू.
काहीच काळजी करू नका हो.
पण आम्ही खूप कदरून गेलो साहेब. आम्ही परेशान झालो आता.
जेव्हा बहिष्कारातून रोष व्यक्त होते, कशामुळे करते माणूस? एकदम ते आता वैताग आल्यामुळे. किंवा एक सांगतो, या भागामध्ये मी जर रहिवासी राहिला असता तर मी तेच केलं असतं.
पण आमच्यावर साहेब, आमचं हमेशाच प्रेम आहे साहेब तुमच्यावर. केव्हा बी तुम्ही आमचं मागलं इतिहास बघितलं तर आम्ही तुमच्यावर जास्तीत जास्त प्रेम आहे आमचं. तरी पण आम्हाला कोणी म्हणाले की छोट्या छोट्या बामणी तांड्याला किंवा त्या गारगोटी तांड्याला तुमचं भरपूर प्रेम, सभागृह हे ते. मीच माझी सासरवाडी आहे तिथं, साहेबांना दिलंय, साहेबांना दिलं. साहेबाचं आमच्यावर काय नाराजगी आहे? आम्ही बी ते साहेबावर प्रेम करतो, आमच्यावर बघायला पाहिजे. कोणी पोरी देणं झालेत, तुमच्याकडे रस्ता नाही, डिलेव्हरीला जायला अवघड, प्रत्येक गोष्टीला साहेब यायला तिकडं रस्ता. अरे बापरे, काल मी साहेबाला घेऊन आलो एका, अरे बापरे, हे काय जंगल आहे का काय, रस्ता नाही काय नाही, कसे राहिले.
नवीन माणसाला तर
तर थोडं बघा साहेब आमच्याकडे.
नाही बेटा.
त्यानं 20,000 रुपये मागले रोजगार हमीची विहीर. 16 नावापैकी तीनच नावं त्यानं मंजूर केले.
16 नावाचे.
कोण पैसे मागितले?
पांडुरंग देसाई.
सात खेड्यामध्ये, आमच्या चार खेड्यामध्ये घरकुली नाही म्हणलं तरी चालते.
कोण आहेत ते?
घरकुलीच नाही. खोटं आहे रे. तुमच्या गावात असतील, आमच्या इकडे नाही. नाही आली इकडे, आमच्या इकडे एक बी घरकुली नाही.
दादा, एक
16 पैकी फक्त तीनच केली मंजूर.
दादा, एक मिनिट. किती घर आहे?
नाही, इथं 22 आले ती मागे.
आता कालच्या आले असतील, कालच्या यादीत आले असतील.
कालच्या यादीत आले तर 13, 14 काय.
नाही नाही, रुपया लागत नाही घरकुलाला.
कोणीच मागणार झाले काही बोलायचं याच्यामध्ये या नम्र.
40-50 आले, त्याच्यातून 20
नाही नाही, आता 60% SC ST चालले, 40%मध्ये काही अल्पसंख्याक होतं, काही अदर्स. म्हणजे आता अजून दुसरे घर यायले. ते सांगायला मी.
पाटील, एक सांगू का? हे अडी अडचणी आपल्या सॉल्व्ह होतात.
हा.
तुम्ही ग्रामसभा ठेवा, ग्रामसभेमध्ये लोक बोलतील ना. तुम्ही एखादी सभा कोणती ठेवली का सांगा की. आम्ही म्हणाय गेलं काय, सदस्य म्हणाय गेलं, सदस्याला बोल देना, ते कशामुळे बोल देना? ऑपरेटरला बोलायचा चान्स नाही का सदस्याला?
बोलायचं कामच नाही.
बोलू दे ना ते. दुपारी 2 वाजता येते साहेब, सही करून जाते. आणि हे म्हणायला काय माहिती आहे का, ते काय म्हणायला माहिती आहे का? सरपंचाला टाइम नाही म्हणते, ग्रामसेवकला म्हणलं की.
राजू.
हा, लोक इतके परेशान आहेत साहेब, 2-2 हजार 3-3 हजार शिव काम करणार त्याच्यात मरले की त्याला हे करायला.
नाही नाही, काय कर, सरपंच होता, एक ग्रामसभेचं करा नोटीस.
बरं, 15 ऑगस्टची ग्रामसभा आणखी एक महिना झाला, सगळे मेंबर आहेत.
तसं होईल झालं, पैसे दिले की त्याचं काम अगोदर यायले, पैसे नाही दिले की त्याचं पेंटिंग मध्ये पडलं.
हो बाबा, आम्ही काय म्हणायलो की बा तुम्ही पैसे काय म्हणून द्यायले, आम्ही आमचं म्हणणं तेच आहे.
काय म्हणून दिलं तर मग पेंटिंग मध्ये काम पडायला घ्या की मग आंदोलन.
लागली ना त्या कामाची. त्या कामाची आशा लागली ना तुम्हाला.
मला त्यानं काय म्हणजे टॅक्स भरावं लागते म्हणले. माझ्याकडे ऑलरेडी सगळं आहे, IT return आहे, सगळं आहे.
मला काय म्हणायचं, एखाद्याची आपण समजू घरपट्टी भरा म्हणलं, घरपट्टीची पावती दिली पाहिजे, बरोबर आहे?
पावतो स्टॅम्पच नाही.
आणि राहिला प्रश्न तुमचा, थोडं लक्ष द्या सरपंच साहेब, कारण काय जर ग्रामसेवकाचा आता मला तर माहित नाही, ते सांगायलेले आता जे पैसे घेतल्याशिवाय व्यवहार करत नसेल तर काय शेवटी ज्या गोष्टीला पैसे लागत नाही तिथं कशाला पैसे मागायचे? हा ना, बरोबर.
नाही सर, हे कसं आहे, निरक्षर असल्यामुळे ह्यांना काय तेवढं माहिती नाही. आमच्यासारखे साक्षर गेले तर आम्हाला बरोबर ओके काम होते आमचं, पण हे बाकी जी जनता आहे निरक्षर, हे ज्यांना मागले तेवढे करून आता म्हणजे आताचा मुलगा आलता.
आणि आता काय होते, एखाद्याच पैसे मागले, बिचारे गेले, त्या व्यक्तीला काय वाटते बुवा मी नाही दिलं तर मग कॅन्सल होते.
सर, आता दादा ते जांबूतराव आहेत, माजी सरपंच आहेत, त्याला विचारा काय विषय होता त्या तिचा. याचे पैसे घेऊन आले की नाही? OTP आली की नाही जांबूतराव? बरं, हे सगळे जण घरकुलवाले याचे पैसे घेतले का? पैसे घ्यायला म्हणून लिहून दे म्हणून, लिहून दे म्हणलं की तुम्ही काय करता म्हणलं, तुम्ही कोणा म्हणलं, आम्ही सदस्य राहिलो, आता मी बॉडी आहे सगळं आहे, तुम्ही काय करता म्हणल्यावर काय करायला पाहिजे तुम्ही सांगा. आणि काय मला ग्रामसेवकनं फोन केला, मला विस्तार अधिकाऱ्यानं तुझ्यावर कंप्लीट कर, म्हणलं काय हरकत नाही, कर, आणखी मोठी कर, पाहूत म्हणून जे होईल ते हो द्या ना ते. तसं तर करायला लागलं, सेवक जर बोलायला नंतर काय कर.
त्याच्यामध्ये रेकॉर्डिंग आहे, त्या PI मला रेकॉर्डिंग लागते.
चालू आहे सगळं.
नाही, आता जसं सगळ्याचा मजा
सोबत राहून जर केस करतो मग करा म्हणलं तर मग करू नका, काय हरकत नाही.
राजू, सगळ्याचा रोष दिसते गरडवर.
हा हा गरडवर जास्त.
म्हणजे गरडच्या माध्यमातून घेत असेल.
तू साधा भाऊ, खरं सांग, काय गलत होती का तिथं? तुझी OTP आली त्याच्यापाशी व्हिडिओ आहे.
हा बेटा.
आल्यानंतर मी सांगावलं त्यांनी काय नेट चालणार आले नेमकं कशा, मग हे बोलले त्यांना, बोलल्यानंतर याची समजा काय बोलत आली झाली, बाकी काय नाही. हा OTP आल्यानंतर काय समजा हे होत नाही, नेट का चालत नाही?
झालं पाहिजे.
हा तुम्हाला समजा जर वाटतं आता तुम्हाला दाखवते त्याच्यामध्ये OTP.
नाही, Net चालू होता म्हणून OTP आली असेल.
हो ना, मग नंतर का चालत नाही OTP घ्यायच्या टायमाला?
पैसे बिशे नाही दिले 2 दिवस म्हणते सर्व 2 दिवसानंतर ये म्हणते.
काय प्रॉब्लेम आहे का त्याचा काय?
पैसे घेऊन गेलो तर मग नेट चालते, त्याचं बाप चालते वरचं.
अहो, एकाची नाही तर प्रत्येकाचीच आहे हो समस्या, एकाचीच म्हणून नाही.
लोकांना बी द्यायला बी. आम्ही
अहो, पाटील, तुम्ही नियंत्रण ठेवा त्याच्यावर. तुम्ही सरपंच असून बोलणार गेल्यावर बाकीचे काय बोलतात तुम्हाला काय सांगायचं? तुम्ही सरपंच आहात, तुम्हाला सेवक जमला, काय हे जमला, काय करायचं?
तुमची ओळख होती सरपंच म्हणून
बसलं यायचं काम आहे की नाही? ग्रामसेवक बसलेला आहे, सरपंच येऊन म्हणायचं की येत नाही, डायरेक्ट गरड गरड आहे का फातात आणि गरड नसलं की निघून जातात. मग आम्हाला काय माहित तुम्ही काय करायला काय नाही ते. तुम्ही आम्हाला बोला, त्यानं जर मागले तर मग म्हणा, पण तुम्ही मुखाट्यानं द्यायले.
हो. ए, थांबो रे. सगळ्यात महत्वाची, ए, थांबो रे. ए, कोण बोलला मग? सगळ्यात महत्वाची गोष्ट ग्रामसभा लावा आणि त्याला हटवून टाका.
कवाय लावा की उद्याच्या ग्रामसभेला आणि कोणत्या मिटिंगचा नेता त्याचा कवाच अडचण नाही आपली.
सगळ्यात महत्वाची गोष्ट त्याला हटवून टाका, ग्रामसभा लावा. उगा भानगडी करू नका, काही हो, ग्रामसभेमध्ये त्याला ठराव
आणि आम्ही सुद्धा तेच म्हणालो, त्याला हजार खेप सांगलं नको आणि या लोकांना सांगा त्याला द्यायची नाही. कोण आहे ते? कसं पडते? तुम्ही आम्हाला म्हणले का पेंडिंग मध्ये पडते म्हणून? आता तुम्ही द्यायले म्हणाला म्हणायले, काम कोण करणार? हा? तुमच्यासाठी आमचं काम बंद करून द्यावं का?
एक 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 एक. मला सरपंच साहेबाला सांगायचं, कारण विनाकारण असं दिसते की तुम्ही आपले म्हणून की गरडमुळं रोष तुमच्यावर विनाकारण यायला असं मला दिसते याच्यात. त्याच्यामुळे त्या गरडला सरळ करा किंवा त्याला काय, ज्या माणसामुळे आपली कुठं विनाकारण हे होत असेल त्याला बाजूला करा किंवा त्याला तंबी द्या. किंवा लोकांकडून पैसे घेऊ नको, लोकांची गरिबाची कामं कर. तर ते असं दिसते.
बरं, त्याला 6 महिन्याचे एकदा द्यालो की आम्ही.
एक वेळेस असं
15 आयोगातून 6 महिन्याच्या अगोदर पगार द्यालो.
पैशाची गरज
ॲडव्हान्स द्यालो, सगळ्या जनतेतूनच द्यालो, फुकट थोडी द्यालो.
एक वेळेस
जनतेतूनच पगार द्यालो.
आधार काढायचं होतं आम्हाला, चेंज करायचं होतं. त्यानं काय की गेलसाली पंचमीला पैसे घेतले 3000 आणि आतापासून देईना झाले ते.
ते गरडत.
हा, मग या सगळंच भांडणं करायले ते. तरी या कैलासनं काय म्हणलं मला, आत्या म्हणलं त्याला गचीला धर मला. अबे लगू दिनो को ध्यान आधार चेंजच करू.
पैशाचा लय वापर व्हायला.
आणि मार छोरा वेळेस काय को जना तू कोणी को खेतेरो
गरड साहेब.
वाडीमध्ये तेच नाव.
कला 500 रुपये दे कला.
आम्ही जे आहो, आम्ही या पातळीवरच आहोत, पण त्याला हे पैसे घ्यायचा ऑफर नाही, पैसे घ्यायचा ऑफर नाहीच आहे.
त्याच्या मोदीचं
त्याला पैसे कोण घे, त्याला पगार आहे ना.
अहो, किती लोक आहेत ते सांगतो.
नाही, आमच्या लेकराला म्हणलं मोदीचं करून देतो आणि तू पैसे दे मला.
तिथं हेच विषय निघाला.
ते करायलाच तसं कोणाला देणं झालं ते.
अहो, आता मला तकलीफच नसली तर मी तुमच्या पुढे काय बोलेल सर?
चुट्या केवढी चुट्या.
बेशक साहेब, बेशक बा.